कसं आहे, सरकार सध्या इकडे आड तिकडे विहीर अशा पोझिशनमध्ये आहे की OBCमध्ये घातलं तर ते चालणार नाही आहे OBCंना, आणि बाहेर ठेवलं तर ते कदाचित कोर्टात टिकणार नाही आहे, अशी ती परिस्थिती आहे. एक लक्षात घ्या, माहितीसाठी सांगतोय की आरक्षण दोन तऱ्हेची असतात राज्यघटनेखाली. एक कायदेमंडळातलं असतं आणि एक नोकऱ्या शिक्षण यातलं असतं. त्यातलं कायदेमंडळातलं जे आहे ते 10 वर्षाकरताच असतं आणि घटना दुरुस्ती करून ते 10-10 वर्ष वाढवावं लागतं. आता 2030 सालापर्यंत ते केलेलं आहे. शिक्षणाचं आणि एम्प्लॉयमेंटचं 15-16 कलमाखाली जे देतात तर ते आरक्षण जे आहे त्याबद्दल खुद्द आंबेडकर घटना समितीमध्ये असं म्हणाले होते की इक्वालिटीचा अधिकार 14व्या कलमाखालचा हा इक्वालिटीचा जो अधिकार आहे तो मूलभूत अधिकार आहे आणि आरक्षण हा अपवाद आहे आणि अपवाद हा नियमापेक्षा मोठा असू शकत नाही आणि म्हणून आरक्षण 50%पेक्षा जास्त असू शकत नाही, हे आंबेडकरांनी म्हटलं होतं. आणि तेच इंद्रसानी केसमध्ये 92 साली 9 जजेसनी एक मताने मान्य केलं. त्यामुळे तो आत्ता भारतातला कायदा आहे. तो जर का बदलायचा असेल तर 11 जजेसचं नवीन बेंच तयार करावं लागेल. गेले 30 वर्ष इंद्रसानी केस मान्य. आत्तासुद्धा महाराष्ट्राचा जो निकाल लागला 5 जजेसच्या, त्यांनीसुद्धा 50%चं आरक्षण 50%हून जास्त देता येणार नाही हे मान्य केलेलं होतं. आणि त्यात त्यांनी काय सांगितलं की ट्रिपल टेस्ट असायला पाहिजे, म्हणजे मागास आयोग असायला पाहिजे, त्यांनी मागास ठरवलं पाहिजे त्या गटाला, 2 एम्पिरिकल डेटा असायला पाहिजे आणि 3 50%च्या वर जाता कामा नये. तेव्हा या 3 गोष्टी मान्य करायला लागतात. आता मी आता ही बॅकग्राऊंड दिली मी, आता हे आज जे मी वाचलं सगळं त्यात त्यांनी नाव ठेवलं महाराष्ट्र राज्य सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024. आता सोशली आणि एज्युकेशनली ते बॅकवर्ड आहेत असं त्यांनी मत मांडलं आहे. त्यासाठी 10% आरक्षण त्यांना द्यावं आणि या आरक्षणाचा परिणाम इतर आरक्षणावर होणार नाही, म्हणजे ते 50%च्या वरचं 10% त्यांनी दिलेलं आहे. आणि त्यांनी असं पण म्हटलं आहे, जे आत्तापर्यंत मी म्हणत आलेलोच आहे की उन्नत आणि प्रगत गटाला यातनं बाहेर काढावं, म्हणजे क्रिमी लेअर म्हणतो आम्ही त्याला मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, त्या क्रिमी लेअर बाहेर काढायला पाहिजे. आणि उरलेले जे एक लक्षात घ्या की मराठा जे सामान्य नागरिक आहेत त्यांना आरक्षणाची गरज आहे, पण जे शिक्षण सम्राट आहेत, जे साखर सम्राट आहेत, जे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना निश्चितच गरज नाही आहे आणि त्यामुळे क्रिमी लेअर सगळी बाहेर काढायला पाहिजे. आता हे अनेकदा प्रयोग झालेले आहेत, म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांनी केला आहे, आपल्या फडणवीसांनी केला आहे आणि आत्ता हा शिंद्यांच्या ह्याच्यामध्ये न्यायमूर्ती शुक्रे यांची समिती जी नेमली होती त्यांचं मी जे वाचलं ते असं म्हणतात की शिक्षणाची पातळी मराठ्यांची कमी आहे, आर्थिक दृष्ट्या ते मागास आहेत, सरकारी नोकऱ्यांमध्येही त्यांचं कमी प्रमाण आहे, 84% लोक मागास आहेत, 16% फक्त उन्नत आहेत वगैरे वगैरे. राजकीय आरक्षणाची गरज नाही असंही त्यांनी त्याच्यात म्हटलेलं आहे. आता एक गोष्ट फक्त त्यांनी म्हटली, म्हणजे हे जजेस आहेत आणि त्यांनी असं का विधान करावं मला कळत नाही. त्यांनी सांगितलं की तमिळनाडूमध्ये सुद्धा 69% आहे, त्यामुळे 50% वर नेता येतं. तमिळनाडूमध्ये जे 69% दिलेलं आहे ते पूर्णपणे वेगळ्या कलमांखाली दिलेलं आहे. तो जो कायदा आहे तमिळनाडूचा तो घटना दुरुस्ती करून नवव्या शेड्यूलमध्ये टाकलेला आहे आणि नवव्या शेड्यूलमध्ये टाकला कायदा की त्याला प्रोटेक्शन निर्माण होतं. आता नवव्या शेड्यूलमध्ये कायदा टाकायचा असेल तर त्याला घटना दुरुस्ती करावी लागते आणि घटना दुरुस्ती ही संसदेमध्ये होते, महाराष्ट्राच्या विधानसभेत होत नाही. तेव्हा यांना तो अधिकारच नाही आहे. असं असताना तामिळनाडूचं उदाहरण देणं हे माझ्या मते चुकीचं आहे. एक लक्षात घ्या की हा अधिकार आहे महाराष्ट्राला, म्हणजे 102 घटना दुरुस्तीने हा अधिकार काढूनच घेतला होता, तो केंद्राकडे गेला होता, पार्लमेंटकडे गेला होता पूर्ण. तो 105व्या घटना दुरुस्तीने पुन्हा राज्यांकडे दिलेला आहे. तेव्हा महाराष्ट्राला अशा तऱ्हेचं आरक्षण देता येतं. पण पुन्हा मी माझ्या पहिल्याच मुद्द्याकडे येतो की ट्रिपल टेस्टची इथे पूर्तता झाली आहे का? एक मागास आयोग आहे तो नेमला आहे तुम्ही, पण त्यांनी जे सगळे निष्कर्ष काढलेत ते एका एका महिन्यात त्यांनी सबंध ते एम्पिरिकल डेटा गोळा केला वगैरे, हे सुप्रीम कोर्टात मान्य होईल का? 13 कोटीच्या महाराष्ट्राचं एका महिन्यात असं होऊ शकतं का? यावर सुप्रीम कोर्ट विचार करणार आहे, तर ते अमान्य होऊ शकतं. एम्पिरिकल डेटा जो आहे तो कंटेम्परेनियस आणि कोलेट असला पाहिजे, हे वाक्य आहेत सुप्रीम कोर्टाची. याचा अर्थ ते आत्ताच असलं पाहिजे आणि सर्व महाराष्ट्रात सारखं असलं पाहिजे, त्याची तुलना करता आली पाहिजे. असा आहे का तो एम्पिरिकल डेटा, याची चौकशी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 50% क्रॉस झालेत, ते सुप्रीम कोर्ट मान्य करेल असं मला वाटत नाही. मागच्या वेळी हायकोर्टाने ते मान्य कसं केलं याचंच मला आश्चर्य वाटतंय, कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय 141 कलमाखाली सर्व हायकोर्ट्सवर बंधनकारक असतो आणि सुप्रीम कोर्ट ज्यावेळी म्हणतं की 50% वर देता येणार नाही, त्यावेळी बॉम्बे हायकोर्टने ते कसं मान्य केलं हे अजून मला कळलेलं नाही. अर्थात ते सुप्रीम कोर्टाने पुढे उडवलं हा वेगळा भाग आहे. तेव्हा आता मला जे दिसतंय त्याप्रमाणे हे आता कोर्टात तर जाणारच लोक, उघड आहे अगदी, आणि सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय लागतो ते आपण बघूया. मला जे दिसतंय त्याप्रमाणे हे फडणवीसांचं जे होतं बिल ते आणि हे बिल याच्यात काही फारसा फरक नाही आहे, त्यामुळे हेही सुप्रीम कोर्टात टिकण्याची शक्यता फार कमी आहे.
पण आजच्या या सगळ्या विशेष अधिवेशनाचं फलित काय आहे? मग काही मराठा समाजाच्या हाती काय लागलंय का नाही?
या क्षणाला मी तुम्हाला सांगितलं तसं की हे अजून बॅलन्समध्ये आहे, म्हणजे त्यांनी ॲक्ट केला आहे पण तो ॲक्ट चॅलेंज झाला, त्याला स्टे आला समजा, तर काहीच होणार नाही आहे. आणि जरांगेंनी जे मागणी केली होती ती त्यांनी अशी केली होती की आम्हाला आरक्षण आणि ते OBCमधनं द्या. आता यांनी हा जो गट केला ना, पुन्हा बघा कसं दोन्हीचं वर्डिंग सारखंच आहे, socially and educationally backward class असं जे वर्डिंग आहे ना, OBCची डेफिनेशन तीच आहे, सोशली आणि एज्युकेशनल बॅकवर्ड क्लास. म्हणजे तुम्ही जर का हे बॅकवर्ड म्हटलं तर ते OBCतच घालायला पाहिजे, असं इतकं सोपं ते सगळं गणित आहे. त्यामुळे जरांगेंची मागणी त्यांनी काळजीपूर्वक केलेली आहे की आम्हाला OBCत घाला, म्हणजे ते 50%च्या आत येईल, म्हणजे ते कोर्टात टिकेल. आता यांनी 50%च्या वर गेलं, हे कोर्टात टिकेलच असं नाही. त्यामुळे सध्या मला असं वाटतं की थोडीशी एका अर्थाने जनतेची फसवणूक आहे.
जरांगेंची पण फसवणूक झाली.
जरांगेची ते मी तसं विधान राजकारणात जात नाही मी, म्हणून मी ते विधान करत नाही, परंतु जनतेची निश्चितच दिशाभूल याच्यामध्ये होती. तुम्हाला 100% माहिती आहे की कायद्यात बसणार, कारण शिंदेसाहेब काय म्हणत होते एकसारखं की आम्ही OBCंना हात म्हणजे कुठल्याही इतरांच्या रिझर्वेशनला धक्का न लावता टिकणारं, कायद्यात बसणारं असं आरक्षण देऊ. तर हे जे आरक्षण दिलेलं आहे हे कायद्यात बसेल असं निदान मला तरी वाटत नाही आता.
सर, घटनादुरुस्तीनंतर हे पहिलंच म्हणजे आरक्षण आहे कुठल्याही म्हणजे राज्या देशामध्ये घटनादुरुस्ती झाली आत्ताची, त्याच्यानंतर हे पहिलं आरक्षण दिलंय, त्यामुळे असं टिकेल असंही म्हणताय.
घटना दुरुस्ती म्हणजे कसं आहे, आधी राज्यांकडेच तो अधिकार होता, तो तात्पुरता काढून घेतला गेला होता, ते आपल्या लक्षातही आलं नव्हतं.
हो.
ते जेव्हा लक्षात आलं त्यावेळी त्याच्यावर पुन्हा उठाव झाला आणि सर्व राज्यांनी ते मागितल्यावर 105वी घटना दुरुस्ती करून ते पुन्हा राज्याकडे दिलेलं आहे.
हो. हो.
आता ते आता राज्याकडे आलं म्हणून हे पास होईल हे याला तसं अर्थ काही नाही, लॉजिकमध्ये याला काही अर्थ नाही आहे.
हं. ओके. सर, घटनेनुसार चार आरक्षण देता येतात का? म्हणजे आता चार आरक्षण म्हणजे याचा की SC ST EWS आणि आता हे चौथा आहे SC.
हे बघा, भारताच्या राज्यघटनेने काही विकर सेक्शन्स ठरवलेले आहेत. ते कुठले विकर सेक्शन्स आहेत तर schedule caste, schedule tribe, backward class, women आणि चिल्ड्रन, हे 5, आणि यांच्यासाठी प्रोटेक्टिव्ह डिस्क्रिमिनेशन करता येतं.
हो.
म्हणजे त्यांच्या डिस्क्रिमिनेशन असतं पण ते त्यांच्या प्रोटेक्शन करता असतं. डिस्क्रिमिनेशन अलाउड नाही आहे पण प्रोटेक्टिव्ह डिस्क्रिमिनेशन अलाउड आहे. त्यामुळे आता 73-74 घटना दुरुस्ती जी झाली, काय म्हणतात ते लोकल सेल्फ गव्हर्नमेंटची, त्याच्यात सुद्धा स्वच्छ शब्दात असं म्हटलेलं आहे आरक्षणाचं, त्याचं कलम आहे 243 D आणि T की शेड्यूल कास्टचं आरक्षण आहे, शेड्यूल ट्राईबचं आरक्षण आहे, त्यानंतर 50% बॅकवर्ड क्लासचं OBCचं आरक्षण आहे आणि या सगळ्यामध्ये 1/3 स्त्रियांचं आरक्षण आहे. तेव्हा 4 आरक्षणं तिथेही दिलेली आहेत, ती देता येतात.
मग आता ही जास्त होते तसं होतंय का?
नाही नाही, किती आरक्षण दिली, 50%च्या वर जाता कामा नये हा महत्त्वाचा आहे. त्याचं शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला हात लावता येत नाही आणि बायकांचं जे म्हणजे स्त्रियांचं जे 1/3 आहे त्यालाही हात लावता येत नाही. मग आता झालं काय की ते 22-23% झालं, त्याच्या पुढचे जे 27% आहेत त्याच्यामध्ये बाकी सगळ्यांना बसवावं लागेल. मग मराठ्यांना दिलं तर त्याच्यात बसवावं लागेल, म्हणून ते ओबीसींचं कमी होत आहे, म्हणून ओबीसींचा विरोध आहे त्याला.
पण घटनादुरुस्तीनंतर सामाजिक आणि शैक्षणिक जे आरक्षण आहे ते देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे, त्यामुळे ते टिकेल.
आहे ना, आहे ना. नाही नाही, अमर्याद नाही आहे तो, आहे अमर्याद नाही, 50%च्या आत ठेवायला पाहिजे.
अच्छा. हां.
सर, एकमतानं हे जे आजचं बिल पास
अच्छा.
नाही, ते मला तुम्ही विचारलं तर मी त्याच्यावर बोलणं टाळीन अशा करता की मी खूप देशांमध्ये पण गेलेलो आहे आणि खूप देशांच्या घटना पण वाचलेल्या आहेत.
झालं,
एखादं विधेयक पास करताना त्याच्यावर चर्चा करूनच ते पास करायचं असतं.
आज चर्चा नाही.
आधीच काहीतरी आतमध्ये खोलीत ठरवायचं आणि तिथे येऊन नाटकं करायची, हे लोकशाहीत बसत नाही. हे एवढं महत्त्वाचं जर का ते विधेयक असेल तर त्याची उघड चर्चा झाली पाहिजे, लोकांना पण कळलं पाहिजे ना कोण कोणाच्या बाजूने बोलताय ते.
तरी पण सरकारने आज जल्लोष साजरा केलेला आहे. बाहेर फटाके फोडलेत, पेढे वाटलेत.
नाही, ते राजकारणावर नाही मी बोलत.
सर, ओबीसी आरक्षणच कायद्यानुसार नाही असाही एक आरोप होतोय आता.
नाही नाही, आता मी तुम्हाला सांगितलं ना की शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब यांचं झाल्यानंतर इतर मागासवर्गाकरता 50% करता येतं राज्यांना, त्यात अनकॉन्स्टिट्युशनल काही नाही.
हां. बर.
आणि त्यात पुन्हा मी सांगितल्याप्रमाणे 1/3 स्त्रियांकरता ठेवावं लागतं. महाराष्ट्रात तर ते 1/2 केलेलं आहे, 50% आहे, पण घटनेप्रमाणे 1/3 द्यावंच लागतं.
सर, दरम्यानच्या
ओके,
सर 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 माझा
काळामध्ये जो एक्झरसाईज झाला त्याच्यामध्ये म्हणजे आधी अधिसूचना जारी केली आणि अध्यादेश म्हणजे सगळे सोयरे वगैरे हा सगळा प्रकार आणि मग राज्य मागासवर्ग आयोगाने सर्वेक्षण केलं आणि त्याच्यावरती जवळजवळ लाखांमध्ये हरकती घेतल्या गेल्या आणि
6 लाख आले म्हणतात.
त्यामुळे मग ते एका बाजूलाच पडलं आणि ते शक्य नाही असं साधारणपणे सरकारला जाणवलं, दिसलं.
म्हणजे मी जे आत्ता ऐकत होतो त्या जरांगे साहेबांचं तेच मत होतं की आम्ही जे मागितलं नाही आहे ते आत्ता आम्हाला दिलं आहे आणि जे आम्ही मागतोय सगळे सोयऱ्यांचं त्याच्यावर हे गप्प बसलेत आत्तापर्यंत. आणि मुदत किती द्यायची त्यांचंही बरोबर आहे, म्हणजे मी पुन्हा राजकारणात जात नाही अजिबात, पण महिनोगणती मुदत दिलेली आहे, आता आणखी मुदत द्या, आणखी मुदत द्या, याला अर्थ उरत नाही काही.
पण सर सर्वेक्षण चुकीचं झालंय किंवा सर्वेक्षणाला दाखलाच दिला नाही असं काही, म्हणजे अगोदर अशी सर.
सर, हे मराठा आरक्षण,
ते सर्वोच्च न्यायालय ठरवेल, त्याच्यावर मी बोलणार नाही कारण त्याचा मी अभ्यास नाही केलेला.
अच्छा. ओके.
त्यांनी कशा रीतीने केलं, मेथड्स असतात, सर्वेक्षण करण्याचे सुद्धा मेथड्स असतात.
अच्छा.
आता अगदीच बोलायचं झालं तर ही जी सबन मी ज्या अपार्टमेंट हाऊसमध्ये राहतो इथे कोणी आलेलं नाही आहे,
हो. हो. तर सर त्याच्यावरच आक्षेप घेतला जातोय की सर्वेक्षण
माझं सर्वेक्षण झालेलं नाही आहे, त्यामुळे ते नाही, मला नाही माहिती.
सर्वेक्षण योग्य पद्धतीने झालंय का?
नाही नाही, तेच त्याच्यावरच आक्षेप घेतला जातोय, त्यामुळे असं काही.
हे सुप्रीम कोर्ट ठरवेल ना, ते जर का चुकीचं असेल तर ते पहिल्याच पॉईंटवर उडेल हे सगळं.
ओके. हां.
आमच्या पण घरी नाही आलं.
ओके.
सर, मराठा आरक्षणानंतर आता मराठा समाजात कोणाला किती कुठे आरक्षण मिळणार असा प्रश्न.
काय आपण आता आरक्षणावर जितकं कमी बोलू ना तितकं चांगलं आहे, कारण आता हे यांना आम्ही इंग्लिशमध्ये पॅन्डोराज बॉक्स म्हणतो. म्हणजे एकातनं दुसरं, दुसऱ्यातनं तिसरं चालू होतं. आता मराठ्यांना आता 52% आहे, मराठ्यांना 10% दिलं तर 62% झालं. धनगर 5%, मुस्लिम 5%, म्हणजे 72%वर गेलं. इकॉनॉमिक वीकर सेक्शन 10% आहेच, म्हणजे 82%वर गेलं.
82.
मग 100%च करून टाका ना आता 82वर गेल्यावर. तर हे सगळं फार विचित्र चाललेलं आहे.
सगळा गुंता वाढला आजच्या या सगळ्या बिल मांडून.
हो, वाढलेलं आहे त्यांनी.
दुसरं एक की मराठा आरक्षण न्यायालयात टिकेल का?
ते मी अनेकदा सांगतो की माझ्या मते हे नाही टिकत आहे, पण त्यातून मी काही सुप्रीम कोर्टाचे हल्ली मला 100% सांगता येत नाही ना.
आणि सर शेवटचा प्रश्न असा आहे, नव्या कायद्याचं कुणाला, ओबीसीचं कोणाला आणि EWचं काय होणार?
नाही, इकॉनॉमिक वीकर सेक्शनचं ते यांना लागूच नाही आहे. म्हणजे शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि OBCला ते लागूच नाही, त्या वेगळाच भाग आहे तो. आता या तिघांमध्ये वाटणी कशी होते ते सुप्रीम कोर्ट ठरवेल.
ओके.
ठीक.
Thank you, thank you.